महिला कर्मचारी तंत्रज्ञ सौ रिंकू बनसोडे यांचा दुर्दैवी कालांत झालेला आहे. ही घटना केवळ महावितरणला हादरवून सोडणारी नसून पूर्ण मानवतेला काळीमा फासणारी आहे. म्हणजे गोष्ट काय, किरकोळ फक्त वीज बिलाची गोष्ट आहे, जास्त का आलं एवढा प्रश्न आहे आणि त्याच्यावरून भांडण वाढवत नेऊन एखाद्याचा जीव घेणे, एखाद्यावरती अशा पद्धतीनं हल्ला करणे पूर्णपणे म्हणजे निषेध व्यक्त करण्याच्याही पुढची गोष्ट आहे. कारण प्रत्येकजण काम करत असताना प्रत्येक ग्राहकाला समजून सांगणे, त्यांच्या काय अडीअडचणी सोडवणे, प्रत्येकाच्या घरापर्यंत वीज पुरवठा अखंडित ठेवणे, ही सगळी महत्त्वाची जबाबदारी आज महावितरणच्या खांद्यावर असताना अशा घटना जर महाराष्ट्रात घडत राहिल्या तर महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न म्हणजे ह्या गोष्टीच्या बाबतीतही आता आपण आपल्या सर्व संघटनेच्या बाबतीत सर्व संघटनांना एकत्र करून आपण त्या गोष्टी गृह मंत्रालय गृह मंत्रालयाकडे आणि आपला लोकसेवकाचा दर्जा आणि त्याच्या बाबतीत असणारे आपले हक्क, आपल्याला मिळणारं त्यातून प्रोटेक्शन ह्या गोष्टीवरती मांडणार असून असे बळी जाण्याची प्रशासनाने किंवा राज्य शासनाने पुढची वाट न बघता लवकरात लवकर असे कायदे, कडक कायदे अंमलात आणावे अशी आपली मागणी सर्व संघटनाची यानंतर पुढे असणारच आहे. पण आज या ठिकाणी आपण सौ रिंकू बनसोडे यांच्या मृतात्म्यास शांती लाभो यासाठी सर्वांनी एक दोन मिनिटं मौन पाळून त्यांना श्रद्धांजली अर्पण करायची आहे.